सत्यवान सावित्री होती. त्याला 20 वर्षाचंच फक्त आयुष्य होतं. वडील सांगत होते त्याशी लग्न करू नको, पण तिने काय सांगितलं की मी लग्न करणार, ह्याच्याजवळ करणार. आणि तिची 20 वर्षे त्याच्या मरणाची आली. त्यावेळी तो लाकडं तोडायला गेला होता आणि ती पण केली होती. तर तो यम कालिया आला नागाच्या रूपानं आणि त्याला झाडावर चढून चावला. चावल्यानंतर तो पडल्यानंतर त्या सावित्रीने तिला झेलला, त्याला मांडीवर घेतला. पण तेवढ्यात तो काय बोलला, मला तहान लागले. तहान लागले म्हटल्यानंतर मग आता त्याला ठेवूनच पाण्यावर गेलं पाहिजे. जोपर्यंत त्याच्या मांडीवर होता तोपर्यंत यम त्याला हात लावू शकत नव्हता. जशी मांडीवरनं खाली ठेवल्याबरोबर यमाने त्याचा जीव काढून घेतला. आणि तो काढून घेतल्यानंतर ती पाणी घेऊन आली आणि तो लांब असा बसला होता. त्याने सांगितलं, आता तो जिवंत कुठं होणार आहे, मी त्याचा जीव माझ्याकडे घेतला आहे. मग तिनं तसंच ते प्रेत तिथं ठेवलं आणि त्याच्याच पाठीमागून स्वर्गात गेली. स्वर्गात गेल्यानंतर तो ब्रह्मदेव असतो ना, त्याच्या पाया पडल्यानंतर त्याने आशीर्वाद दिला, इष्टपुत्र सौभाग्यवती. असा आशीर्वाद दिल्यानंतर ती म्हणते, माझ्या नवऱ्याचा जीव तुम्ही आणलाय आणि मला पुत्र तरी कसे होतील, मी सौभाग्य तरी कसे? मग त्याने ते वचन खरं करायला पाहिजे ना. तर तो म्हणला, मी तुला वचन दिले नाही, तू खरं करतो. आणि त्याचा जीव परत दिला आणि त्याला जिवंत केला.
आणला.
नाव घे, नाव घे.
नाव
घे की.
नाव घेता. राम लक्ष्मण बसले रथात, सीता बसले अंकवावर आणि साधे पंथाचा तेच माझ्या कुंकवावर.
वो, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
हा, घेतला का नाही बघ आता बघ.
चला, उद्या जर
तुझा जर लग्न झालं, 100 नाव घ्यायला लागेल तुला बघ.
Bye guys.
<laughs>